चला रे, बसा.
चला रे. ओ बाबा, टावेल धरा ना.
आज जायचं ना मग. डबल बंद केलं काय?
अहो यायला आज जायचं म्हणतात.
हो ना.
चल.
हा.
श्री, पक्का हा?
तू खाली बस, खाली बस तू.
पक्का धर, बस खाली पप्पाच्या पायावर. थांब थांब थांब.
साडे तू पक्की बस. अच्छा, पडला तर थोडं चालू झालं.
चला, चालू झालं. झाला सुरू आता ते.
डरना का नहीं. डोळे लावून घे, डोळे लावून घे, डोळे लाव.
श्री.
श्री, डोळे लाव. हा, डोळे लाव, डोळे लाव, डोळे डोळे लाव. डरने का नहीं.
येतो मग पाहुणे.
मुझे तो डर भी नहीं लगता. डरने का नहीं,
श्री, मजा वाटते का? खाली बघ, खाली बघ श्री.
डरने का नहीं. डर भी का लगा बे मुझे. हमको अभी काय का डर का फर का लड़का चरका लगा.
टोपलं. अरे खाली.
आरामशीर.
ओ बाबा जी, अंबानी के इधर आ गए.
उतर श्री, आरामशीर, आरामशीर बेटा, आरामशीर, आरामशीर, आरामशीर.
आराम से उधर
आज पण नको उतरू.
बघ, उतरू दे, उतरू दे. उतर आता, आरामशीर उतर.
उधर है.
ए, घे त्याला, हात धर त्याचा.
पाणी
या डोंगरात पाणी टाका.
जो हात पाय किती
हात हात घेतो तू. बस खाली, बस तिथंच. धुतले.
अभी ऊपर जाएंगे ना तो जरूर सकूंगा ऊपर.
आप नीचे से रहना, ऊपर जाने का नहीं.
पाहून घ्या विहीर.
अपने नीचे मत.
श्री, अशी असती बेटा विहीर.
पाणी का तू राम पत्ता.
बघितली का? इकडे बघ, इकडे बघ.
कौन है? अबे भी है रे.
इथे ना आपला नळ.
कुठे? नाही, इथे इथे.
इथं, इथं, इथं समोर.
काय नाही इथे.
म्हणजे कोणाला व्हिडिओ कॉल लावायचे का?
व्हिडिओ कॉल नाही लावलेला, व्हिडिओ शूटिंग काढायला लावलं.
पहले अभी हम आए पहले. चला बरं, दगडा भरा बरं, दगडा भरा.
अबे नीचे उतर, ऊपर ले रहे हो. चल आजा इधर.
चला चला आता वरती. पाय धुवून घ्यायची तुला. इकडे इथं नितळ पाण्यात धु, इकडे, इकडे पाणी.
देख, आजा इधर, इधर आजा ना.
इधर आ जा. डरने का नहीं, डरने का नहीं, डरने
हाँ
बस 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 बस.
का नहीं.
चला यावरती. खाली चिखला मस्त. ये नितळ पाण्यात थांबतो, ये नितळ पाण्यात. चला चला. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ श्री, इकडे बघ.
बस तू
साई, इकडे बघ.
पाणी दे.
रेडी? श्री, इकडे बघ ना.
काम करत का आमची? चला बसा.
बस रे, बस रे, बस रे.
चल बसा.
बस रे.
बैठो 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 बैठो.
बस कर साड्या.
भाई, डर तो नहीं लगेगा ना?
डर नहीं लगेगा, चलो.
फिर
उठाओ ना ऊपर.
ओए.
चलो.
ओए, नीचे बैठ, नीचे बैठ.
हो हो हो.
खाली बस.
खाली बस.
खाली बस साड्या.
अबे, नीचे.
खाली बसा, खाली बसा.
मला नाही.
ए, खाली बस.
खाली कोण बसतो?
खाली बस, चक्र येत असती. चलो.
डर लगा का रे?
चला.
उभं राहिलो मी. नाही नाही.
ए, खाली बस.
नाही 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 नाही, उभं राहू नये.
खाली चक्कर येत असती बेटा. अहो, लय बड येते.
आम्हाला काय धरायचं काम नाही.
वालू रे.
चल तिकडे आली.
खालू रे.
घेतला ना मस्त नेला आपण. बस बस, उतर ना.
अरे, काढा 100 100 रुपये मोकळे. 50 50 काढा पहिले ना, काढा 50 तुम्ही मग पाहिजे.
<laughs> हो.
जागल उठवली तुम्ही.
अंदर तो एकदम गंदगी थी ना, तो कुछ भी पता.
मला तुम्ही तीच धरतील का? हा,
बैग भूले की भी नहीं. गंदगी भी हो गई.
गंदगी हो गई.
ध्यान है खाली.